ग्रामविकास विभागाद्वारे राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमध्ये बांधकाम विषयक कामांसाठी ई अंदाजपत्रक आणि EMB प्रणाली लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. परंतु जिल्हा परिषदेतील इतर सर्व कामकाज अत्याधुनिक ई प्रणालीने होत असताना केवळ अभियंत्यांकडील तांत्रिक कामकाज ऑनलाईन करण्यासंदर्भात प्रशासनाची उदासीनता दिसून येते आहे. त्यामुळे राज्यभरातील सर्व जिल्हा परिषदांमध्ये ई अंदाजपत्रक आणि ई मोजमाप पुस्तिका प्रणाली लागू न केल्यास पारंपरिक पद्धतीने कामकाज करण्यात येणार नाही, असा इशारा जिल्हा परिषद अभियंता संघटना महाराष्ट्राचे राज्याध्यक्ष सुहास धारासूरकर यांनी पत्रकार परिषदेत दिला. या संदर्भात संघटनेच्या राज्य कार्यकारिणीमध्ये निर्णय घेण्यात आला आहे. पत्रकार परिषदेत धारासूरकर यांनी सांगितलं की अंदाजपत्रके तयार करणे आणि मोजमाप पुस्तिकेत नोंद घेण्याच्या पारंपरिक पद्धतीमध्ये असलेल्या त्रुटी यामुळे लेखा आक्षेपांची संख्याही मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. ही परिस्थिती लक्षात घेता अंदाजपत्रके, मोजमाप पुस्तिका आणि मूल्यांकन करण्याच्या पद्धतीमध्ये कालानुरूप बदल करून त्या ऑनलाईन संगणकीकृत करण्याबाबत संघटनेच्या वतीने मागील काही वर्षांमध्ये सातत्याने पाठपुरावा करण्यात आला आणि त्या अनुषंगाने शासनाने राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमध्ये बांधकाम विषयक कामासाठी प्रोजेक्ट मॅनेजमेंट सिस्टीम प्रणाली राबवण्याबाबत निर्णय घेतला. मात्र 6 वर्षानंतरही सदर निर्णयाची अंमलबजावणी केवळ 56 निवडक जिल्हा परिषदांमध्येच करण्यात आलेली आहे. त्यामुळे येथे मोठी सुधारणा दिसून येत असून अभिलेखांमध्ये पारदर्शकता आलेली आहे आणि लेखा आक्षेपांची संख्याही लक्षणीयरित्या घटलेली आहे.
राज्यभरामध्ये शासनानं जो ग्रामविकास विभागानं 2019मध्ये शासन निर्णय काढला होता आणि सर्व जिल्हा परिषदांना online PMS, online e estimate आणि ई अंदाजपत्रक पद्धत लागू करावी असा जो निर्णय घेतला होता, त्याची अंमलबजावणी बहुतांशी जिल्हा परिषदेमध्ये अद्याप झालेली नाही. त्याच्यामुळं आम्ही संघटनेमार्फत निर्णय घेतला आहे की 23 ऑगस्ट 2024पासून कुठलाही अभियंता हा पारंपरिक ऑफलाईन पद्धतीनं मोजमाप पुस्तिका लिहिणार नाही किंवा अंदाजपत्रक करणार नाही. शासनाने निर्णय घेतला आहे, त्याची अंमलबजावणी जिल्हा परिषदेनं करावी आणि सगळं कामकाज ऑनलाईन करावं. ऑनलाईन कामकाज झाल्यानंतर त्याचा संपूर्ण फायदा जनतेला होणार आहे. कामकाजामध्ये पारदर्शकता येणार आहे, गतिमानता येणार आहे आणि कुठल्याही प्रकारचा आक्षेप असायचा त्यात करा येणार नाही. ही आमची एक प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर आज रोजी जिल्हा परिषदेच्या मंजूर पदांपैकी 60% पदं कनिष्ठ अभियंत्यांची रिक्त आहेत. त्याची भरती शासनाने तातडीने करावी. काही ठिकाणी भरती केली आहे, परंतु ती भरतीसुद्धा अपुरी आहे. त्याच्यामध्ये पदोन्नतीच्या कोट्यातल्या सगळ्या जागा रिकाम्या आहेत.
आणि आमच्या जिल्हा परिषद अभियंत्यांकडं आज रोजी शासनानं नेमून दिलेल्या निकषापेक्षा 8 ते 10 पट कामकाज जास्त आहे, त्याचा विचार करावा. तसेच प्रत्येक जिल्हा परिषदला विद्युतची कामं करण्याकरता एक विद्युत उपविभाग आणि विभागीय स्तरावर एक विद्युत विभाग निर्माण करावा, अशी आम्ही संघटनेमार्फत शासनाला मागणी केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही पालकमंत्री महोदयांना सुद्धा काल भेटलो, त्यांनी सुद्धा आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Chandrapur श्री विवेक जॉन्सन साहेब यांनी सुद्धा सकारात्मक आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. EMB पद्धत जिल्हा परिषद Chandrapurला लागू करू असं साहेबांना आश्वासन दिलेलं आहे. आणि वॅकन्सी भरण्याबाबत सुद्धा कारवाई तातडीने करणे आणि अभियंत्याचा कार्यभार कमी करणे याबद्दल आम्हाला जिल्हा परिषद CO साहेबांनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.